धूपबत्ती आम्ही कालोख पुष्पयामी प्रतिज्ञयंता आलोक पुष्पयामी.
जा पाया पड जा. छान पडतंय. घे गो. दादा कोण त्याला व्हिडिओ पुढे जा, त्याचा व्हिडिओ.
पुढे जा चल. तर मित्रांनो काय मग सगळ्या बरा मग. तर आज आता nagpanchami आणि आमच्याकडे पण नागोबा म्हणजे घरात ठेवते, सगळ्यांकडे ठेवतात, nagpanchami तयार करतात. म्हणजे nagpanchami जी आहे ती चतुर्थीच्या म्हणजे nagpanchami पहिली येते आणि त्याच्यानंतर जे बाकीचे सण असतात ते चालू जातात असं म्हटलं जातं. तर आमच्याकडे पण थोडीफार nagpanchami ची तयारी केलेली असा आणि आम्ही आता जातो ते म्हणजे केळीची पानं काढू, कारण दुपारी जेवते वेळी केळीची पानं घेतात त्याच्यामुळे, आणि ते एक वेगळी मजा असते केळीच्या पानात जेवची ताटापेक्षा, त्याच्यामुळे आम्ही आता घेऊन जातो. ठीक आहे, थोडीफार बघा हेली ठीक आहेत आणि थैली पण आहेत, पण आता थोडीफार तरी चांगली होई आहेत. तर बघूया आता हिलीत काढू होई, हां हीच हात लावून काढू होई. हे बघा हे घर पण आता केळीचं घर आहे, बांधून ठेवलेलं आहे कारण वांढर खातात त्याच्यामुळे. आपल्या हे बघा 5 मिळालेली आहेत पानं, आम्ही आता ते धुवूया. बघा एका जिभेची म्हणतात, तुमका माहीत नसत ते एका बघा असा, त्याच्यामुळे जिभेची म्हणतात ती. थांबा बघते, हां 2 मिळालेली आहेत आपले, 2 मी धुवूया आता ती याच्यात. घेऊन इलो पाना नाही बघा, हे आता फाटलात तर शेवटी घेऊन येताना, कारण ती मऊ असत त्याच्यामुळे फाटलात ते बघा. मग आता चारच रवली. मी काय नागोबा हे बघा रंगवलेला बघा, आणि हे पाट ठेवलेला आणि काय काय तयारी असा ती केलेली आहे हे बघा, आणि समय पण आणलेली आहे. आणि आम्ही आता नागोबा हे बघा हे ठेवलेलं आहे खाली, आणि ह्या घेऊन येऊया आम्ही, पान असतं त्या घेऊन येऊया. तर मी तुमका दाखवतो हे बघा, जी हय असतात आमच्या खळ्यात ती बघा आम्ही लावलं होत. ही असतात पानं ते घेतात नागोबाच्या खाली ठेवच्यासाठी, आणि त्याच्यावर नागोबा ठेव. आणि ही छोटी आहेत तर मी पाठीमागे असत मोठी आहे त्याच्यापेक्षा, ती घेऊन येते त्याच्यातला. हे बघा कोणी तुला रूम पण तयार बियार होऊन इलेला एकदम. हा जा आता.
अरे बापरे.
होय ह्या एक पान मस्त आहे सगळ्यांपेक्षा, त्यामुळे ह्याच घेऊया. बोलते का
आज मला एवढं
मग बघ माझं चक्रमी
चक्रवी मांजर चक्रवी.
मु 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 हे हे हे
आणि घे आणि घे फोटो माझा आणि तसंच बा
बोलते का?
उकळ काढून ठेवतो.
पिशवी बाजू घे, पिशवी बाजू घे. हा ठेवते का?
तू बनवलं
नाही ना,
आहे
आणि ना
हय ठेवतात
फोटो मुळातला देठ देठ.
ना.
बरोबर केलंय.
हा हा.
तर मित्रांनो आम्ही आता गंध उजवतो. ही बघा, ही जी आहे ती प्रॉपर अशी चंदनाची काडी आहे ही, आणि ह्याका सांद बोलतात, ह्याच्यावर उजवतले आम्ही.
त्यांना माहिती आहे तुमचं पाणी कसं एक आता वलपाड होते, दुसरी बरोबर.
ती मागे मध्ये येऊ नका.
हा या ते खाली माका तसं सांग ना मेल्या माका सांग.
तर मित्रांनो आम्ही आता लाये आणि गोळा ता ठेवतो, आता प्रसादी असता, नागोबाग ठेवतात ता. तर आम्ही आता हे ठेवूया आणि पाणी जाऊया त्याका. अरे ठेव वरती. अवघी अवघी धूपबत्ती आम्ही कालोख पुष्पयामी प्रतिज्ञयंता आलोक पुष्पयामी
भटजींचा
पूजा गणपती नियंता.
भटजींचा लक्षात नाही काय काम होतं.
आता आजोबा पूजन करतात.
बाकी काय नाही.
तर मित्रांनो आता आई पूजन करता. मित्रांनो आम्ही आता आमच्या घराकडली पूजा केलो आणि आम्ही आता वरच्या घरात म्हणजे मोठ्या घरात थंय जातलो, त्या घरात जातलो आणि थंय पण नागोबा ठेवलेलो असा, तर त्या ठिकाणी जातलो आणि ओम पण आणि बारकी पोरगी असतात थंय पण जाऊया आम्ही. चला तर आम्ही आता खाली पण लाये घेतलो आणि वरच्या साईडीक पण थंय लाये ठेवतलो प्रसादी. तर जाऊया आम्ही आता, चला. हो यांचा काय चाललंय?
आता मी हडे मारतोय, तू आता ती
पुजलंस ना मी
हो.
ढकल ढकल ती बघ क्वीन हड्या, क्वीन क्वीन झाला.
येते.
आधीच काढीच.
असं असं मारतो गो, असं मारतोय.
तर ह्या बघा ईशा पण येला पूजू. हा झाला पण.
मध्ये बंद होता गो, नाही झाला. ह्या मेला काय
चिल्लर पार्टी इलेली. थांब रे सांग
आराध्य
मोठ्यान पूर्ण सांगू घेणार नाही.
आराध्य किशोर सावंत.
हा काय काय?
आराध्य किशोर सावंत. आराध्य किशोर सावंत.
हा तुझं नाव काय रे?
माझे नाव ओम दीपक सावंत.
हा आता पत्तो पण सांगू नको, रवान दे आता, चल जा जा जावा जावा, उठा आता दोघा जणी.
एका एका कान भरा करून
हा आणि
ध्रुव का असं काय विचारतो बाबू
हा झालं.
पण असं करू
पाया कोण पडताला सगळा केलं पण.
हात व्यवस्थित पुढं हात पकडतो
हा चल.
त्याच्यावर विचारताला
त्याला पुढं.
हा काय रे स्टँड बनवलं?
हा
त्याचे
ते ह्या स्टँड कधी बनवलं नाही?
हा कर बघूया.
कधी बनवलं?
हा तांदूळ घातले आता.
हे आणले ना जरा.
ह्या जरा फास्ट आहे मग.
नाही.
थांबा पेटतो.
हा हा, या बायचं जरा शाना.
घे गो.
ए!
नाना पण त्याला व्हिडिओ टाकला.
यो यो ह्याने पुजल्या ना आता हा तिचा.
घे घे बाय. खाली घे, बघ, खाली घे.
काय
पेंटीर पडला, पेंटीर पडला आता बघ.
तू
नाकाकला.
भाताचा पण लागला.
आता तुझ्या
फुला पानावरची.
आता उकळलं ना, घंटी घे.
हॅलो, चल उचल, सावकाश उचल, सावकाश उचल.
नाही वाटास
बरोबर तुम्ही घेते. झोपला ना हळू धर.
नाही होत नाही. टाकशील हा टाकशील असं आहे, असं असं खडखा घेऊन जातो आता कडे खाली. इथे जागा होती, तिथे जागा होती, फुलावरती
पुढे जा, पुढे जा,
चला, तू चल पुढे.
आलं आलं.
तू पुढे जा, त्याचा व्हिडिओ.
पुढे जा, चल.
सगळं असं काय मग
आमका पण घे मेल्या व्हिडिओ. ईशाक पण घे. ईशाक बघ घोडे.
आमका काय दाखवतो, पाठ दाखवतो का आमची?
नाही का?
हळू बाळा. भोपळ्याचं पण घे व्हिडिओ. भोपळ्यात पण हिरवत घे गो, भोपळ्यात हिरवत घे. अरे द्या, तोंड बंद करी ना. हलतून दुकानात काढल्याने अरे परत परतल्यान बघ फोटो.
लावशी
नाही लागत. ह्या पडला वरती. वरती ठेव, नाही तर कडे ठेव. ए व्हायता काढ. मग ती एक एक कुपून काढ आणि टाक खाली. हळू कुपन टाक, काढ हळू. ठेव गवताला मग बाबू, मग ठेव गवतले हळू काढलंस तर.
हळू नको, हळू रवाना.
कशा ती अडचण जातेली. ठेव गवत नाही.
हवा तर ठेवचो तो. हळू काढ म्हणता.
पेगवेट पेगवेट ठेवत.
जाग्यावर लावले.
व्हिडिओ काढ गो, फोटो काढ.
इडू टाकूच नसतं, घेऊचो असतं ना. ते बघ फटकरी कोणी टाकले, कोणतरी सोडता म्हणून फटाकडे वाजवले. फुल एक ठेव वरती टाकू गणपती सारखे. चल उचल, जाणीये घाल गळ्यात. मासे मटण बंद करतो आजपासून. पाळू काय तेवढा, हळू ठेव. चल अगरबत्ती लाव बाळा, पडात हा खाली काहीतरी आडवस लाव, सोडान ठेव एक साईडला,
नाही,
गडेक सोडान ठेव. असं उपडी पडात होत असं पडात नाही काय, सोडान ठेव ना साईडला, नाही तर होतं बघ खाली पायाखाली ओंकार.
पानावरलो काढूचो असतं का? नाही ना?
चल घे, डोक्यावर पाड घे.